इकडे सगळ्या बाट्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या वाफवून घेणार. इकडे मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे, तर इडली पात्रामध्ये आपण हे असे ठेवून देऊया. आता वाफवून घेऊया. इकडे इडलीचा कुकर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी पाणी घातलंय. पाण्यामध्ये लिंबाची फोड घातली आहे, कुकर काळा होत नाही. आता आपण बाटी वाफवून घेऊया. हे अगोदर खालचं घालते आणि नंतर हे वरचं. आता आपण हे वीस मिनिटासाठी छान शिजवून घेणार आहोत. बाटी शिजून तयार होते तोपर्यंत मी इकडे वरणला फोडणीचा तडका मारते. इकडे मी लसूण, जिरं, मोहरी आणि तुपाचा पण मी तडका मारत आहे. तर आता आपण तडका मारूया. वरणला आपण वरणाचे जे साहित्य घालतो ना तेच सगळं, फक्त तूप घेतलंय. तुपामुळे ना बाटीची डाळ असते ना ती खूप चविष्ट होते, त्यामुळे तुपाचाच तडका मारायचा. तेलाचा मारला तरी चालतो, पण मी तुपाचाच मारते. आता वरणाला मी तुपाची फोडणी घातली आणि वरून थोडासा मी खोबऱ्याचा खीस, बारीक खीस असतो ना तो घातलेला आहे, त्यामुळे वरण आणखीन चविष्ट होतं. तुम्ही कोथिंबीर घातली तरी चालेल, आता माझ्याकडे कोथिंबीर नाही म्हणून मी घातली नाही. आणि जेवढं वरण तुम्हाला हवं तेवढं पाणी घाला, थोडंसं घट्टच ठेवा, फार पातळ नको, मध्यम असतं, फार पातळ नाही फार घट्ट नाही. आणि हे वरण कसं आपण बाटीसोबत ते कुस्करून खाणार आहोत. बाटी कुस्करायची आणि त्याच्यावरती वरण घालून ते चुरून खायचं, छान लागतं. चवीप्रमाणे मीठ घातलंय. तुम्हाला जर मिठाचं नको असेल तर तुम्ही तिखटही घालू शकता, पण आमच्या घरी सगळ्यांना वरण बाटीच आवडते म्हणून मी वरण बनवलेलं आहे. इकडे वरणाला छान उकळी आलेली आहे, तयार झालंय आपलं बाटीसोबत खाण्यासाठीचं तुपाचं फोडणी मारलेलं वरण. चवीला खूप छान लागतं, नक्की करून बघा डाळ बाटी. बाटी वाफवून घेतलेली आहे. आता थंड झाली की आपण कट करूया. ती थंड झालेली आहे, हे बघा या पद्धतीनं मी कट करून घेते. एवढ्या मोठ्याही ठेवू शकता, मी थोडेसे आणखीन तुकडे करणार आहे. किती छान पदर सुटले बघा, पाहू शकता, मस्त झालेत एकदम. आणि मी ह्या जास्ती पण बनवून ठेवते कारण तीन चार दिवस हे आरामात टिकतात. चहासोबत ही खूप छान लागतात. तर हे बघा या पद्धतीने मी बाटी करून घेते. हे बघा आपण असंही कट करू शकतो, एकाची चार किंवा सहा तुकडे तुम्ही तुमच्या मनाने करू शकता. सगळ्या बाट्या मी छान पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. बघा किती लेअर सुटलेले आहेत आणि तळल्यानंतर तर हे लेअर आणखीन फुलून मोठे होतात आणि खूप छान दिसतात. आणि मसाला बाटी आहे, चवीला खूप छान लागते. नक्की इकडे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण बाटी तळून घेऊया. मंद गॅसवरतीच मी तळून घेणार आहे कारण आपल्याला चुरचुरीत तळायचे आहेत आणि एक एक करूनच सोडून देणार. कढईमध्ये जेवढ्या बसतील ना तेवढ्याच मी सोडून घेतलेल्या आहेत आणि आता आपण त्या खालीवर करून छान शेकवून घेणार आहोत. असे चिमट्याने जरी उलटवून घेतलात ना तरी चालतंय. हे बघा असेच मस्तपैकी आपण शेकवून घेऊया खालीवर करून. सगळ्या बाट्या तळून झालेल्या आहेत, पाहू शकता बाटीला किती छान पदर सुटलेले आहेत आणि दिसायलाही किती सुंदर दिसते. तुम्हाला मी एक दाखवते, हे बघा किती छान झाले आणि वरणासोबत तर अप्रतिम लागते. आता मी काढून घेते. सगळ्या बाट्या मी याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. दुसरी बॅचही मी याच पद्धतीने तळून घेते. तुम्हीही करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स.